मेहनत केल्याने तुम्हाला यश प्राप्ती होईल. मी मेहनतीच्या विरोधामध्ये बोलत नाही प्रियांनो, तुम्हाला योग्य ती मेहनत तुम्हाला करायचीच आहे, पण जास्तीत जास्त तुम्हाला देवाला प्रथम स्थान द्यायचं आहे. देवावरती प्रथम स्थान देऊन त्याच्या वचनावरती मनन करायचं आहे. आणि जस जसं तुम्ही देवाच्या वचनावरती मनन करण्यास सुरुवात करणार, तुमच्या अंतःकरणामध्ये इफिस एक सतरा प्रमाणे त्याच्या ओळखी संबंधी ज्ञानाचा प्रगटीकरणाचा आत्मा तुमच्यामध्ये कार्य करू लागेल. परमेश्वर पवित्र आत्मा तुमच्या यशाच्या वाटा मोकळा कर, तुमच्या सुख समृद्धीच्या वाटा मोकळा कर. पवित्र आत्म्याचं काम आहे की देवाचं वचन आलं की देवाच्या वचनावरती कार्य करायचं. परमेश्वराचं का, देवाच्या पवित्र आत्म्याचं काम आहे की देवाचं वचन आल्याबरोबर त्यावरती कार्यरत व्हायचं. खूप महत्वाचं आहे प्रिया. ती नामान वृत्ती आज आपल्याला आपल्या जीवनातून काढून टाकायची. नामानाची आपला तो डोलजाम, मी काहीतरी, मला खूप काही करायचंय, मी असा मी तसा नाही. या शेवटल्या काळामध्ये देवाचं वचन आणि देवाचा आत्मा हेच तुम्हाला विजयापर्यंत घेऊन जाणार आहे.
हालेलुया.
देवाचं वचन आणि देवाचा आत्मा हेच तुमचं यश प्राप्तीचा मार्ग आहे. देवाचं वचन आणि देवाचा आत्मा हेच तुमचे सौख्य सदागत आहे. Hallelujah, praise the Lord.
amen.
प्रियांनो, जास्तीत जास्त वचन कलस्सैकरांच्या पत्रामध्ये भरपूर वचन, भरपूरीचं वचन तुमच्यामध्ये असू द्या. त्याच्यावरती तुम्ही रचलेले, त्याच्यावरती मुळवलेले तुम्ही जा. हो रिबा खाला लागले बा शंदेरीला. ते वचन खूप महत्वाचं आहे. ते वचन आपल्या जीवनामध्ये येणं खूप महत्वाचं आहे. Praise the Lord, praise the Lord. रेबाका शंदेरी रे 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 रिखाला लाबा शंदेरे रे रे.
Praise the Lord.
मधाच्या रुचीपेक्षा देवाचे वचन किती गोड आहे मनुजा. मधाच्या रुचीपेक्षा देवाचे किती गोड आहे मनुजा.
वचन
आणि ज्यास हे वचन प्रिय आहे ते सुखी होतील सदा. आणि ज्यास हे वचन प्रिय आहे ते सुखी होतील सदा. मधाच्या रुचीपेक्षा देवाचे वचन किती गोड आहे मनुजा.
मधाच्या रुचीपेक्षा देवाचे वचन किती गोड आहे मनुजा. प्रियानो, ज्याचे वचन प्रिय आहे ते सुखी होतील सदा. ज्याचे वचन प्रिय आहे ते सुखी होतील सदा. म्हणून प्रियानो, देवाच्या वचनाला प्रथम स्थान द्यायला शिका, कारण देवाचं वचन हे पवित्र आत्म्याशिवाय कार्य करत नाही आणि देवाचा आत्मा देवाच्या वचनाशिवाय कार्य करत नाही.
Yes.
या दोघांची सांगड घालून प्रियांनो आपल्याला आपल्या जीवनामध्ये यश प्राप्ती करून घ्यायची आहे.
Yes. Amen.
Praise the Lord.
Praise the Lord.
री खराबा शंधेरे राबा लाबा. यावेळेस सिस्टर पल्लवी आपल्यासाठी प्रार्थना करतील. उरी बाबा रबो खो शंधेरे राबा सी खरा लाबा.
शमराबा शंदर शंदर परमेश्वर, तुला धन्यवाद देते बापा या समयासाठी. परमेश्वरा, खरोखरच बापा, तुझं वचन किती मौल्यवान आहे बापा, आणि त्या वचनाद्वारे, आत्म्याद्वारे परमेश्वरा, तू आम्हाला यशस्वी आणि यश प्राप्तीकडे घेऊन जातो परमेश्वर. यशस्वी जीवन, the super natural life मध्ये तू घेऊन जातो, म्हणून तुला धन्यवाद बापा. तुला धन्यवाद देते या समयासाठी बाप्पा. हो बापा, तुझी दया, तुझी कृपा आमच्यावर बापा सर्वांवर तू ठेवलेली आहेस बाप्पा. ऐकणाऱ्याचे दुकान उघडून परमेश्वरा, त्या सुपीक जमिनीत परमेश्वरा, तू परमेश्वरा बीज घातलेलं आहे, ते शंभर टक्के फळ देणार आहे असा आम्ही विश्वास ठेवतो या वेळेला बापा. तुला धन्यवाद देते परमेश्वरा. बापा, तुझं वचन आमच्या पावलाकरता दिवा आहे परमेश्वरा. खरोखरच त्या नामानासारखं राहू नये बापा, तर परमेश्वरा तुझ्या आत्म्याने, तुझ्या आत्म्याच्या प्रेरणेने चालावं, तुझ्या वचनाद्वारे चालावं असं तू कर परमेश्वरा. आमची बांधणी बापा त्या वचनाद्वारे होऊ दे परमेश्वरा. तुझी दया, तुझी कृपा आमच्यावर बापा असू दे परमेश्वरा. तुला धन्यवाद देते बापा. प्रत्येकाच्या मनाचा तू ताबा घेतलेला आहेस बापा. प्रत्येकाचे कष्ट तू बापा त्या वचनाद्वारे आणि तुझ्या आत्म्याद्वारे दूर करणार आहे परमेश्वरा.
येशूच्या नावाने देवा.
तुला धन्यवाद देते बापा. ख्रिस्त येशूच्या गौरव नावात बापा, तुझ्या वचनाच्या अ,